नमस्कार मंडळी, ऋतुजा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करणार आहे जी की पावसाळ्या सीझनमध्ये प्रत्येकाच्या घरी बनवली जाते आणि असं म्हटल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल तर बरोबर, आज मी तुमच्यासोबत कुरकुरीत असे कांदा भजी याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि सोबत सिंहगडावरील प्रसिद्ध अशी कांद्याची चटणी ही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, मीठ, ओवा आणि थोडंसं हिंग यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित बेसन पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेला आहे. आता इथे मी अशा पद्धतीमध्ये कांदा कापून घेतलेला आहे. अगदी पातळ कांदा कापून इथे मी घेतलेला आहे आणि याच पद्धतीमध्ये आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे नेहमी कांदा भजी करताना, जेणेकरून कांदा हा तेलामध्ये पटकन तळला जातो आणि पातळ कापल्यामुळे तो कुरकुरीत होतो. तर आता हा कांदा मी यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते बेसन पिठामध्ये. कांदा भजी करताना पाण्याचं प्रमाण कमीच वापरायचं आहे, जास्त पाणी आपल्याला इथं वापरायचं नाही आहे. शक्यतो पाणी वापरायचंच नसतं, कारण की जेव्हा तुम्ही कांदा हा बेसन पिठामध्ये मिक्स करून ठेवता तेव्हा आपोआप कांद्याला पाणी सुटतं आणि त्या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असतं. पण इथे अगदी थोडंसं पाणी इथे ते इथे मी कमीत कमी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण हे बेसन पीठ 5 ते 10 मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण इथे सिंहगडावरील प्रसिद्ध अशी कांद्याची चटणी याची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी कांदा हा प्लास्टिकच्या वाटीमध्ये घेतला होता आणि आता इथे मी स्टीलची वाटी घेतलेली आहे. का तर त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. तर तुम्हाला जेवढं तिखट लागेल तेवढं तुम्ही इथे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकून घेतलेली आहे. गरजेनुसार मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर अगदी थोडंसं इथे मी हिंग टाकून घेणार आहे. आता हे टाकलेले सगळे मसाले आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता टाकलेले मसाले कांद्यामध्ये मुरण्यासाठी आपण 5 मिनिटं ठेवणार आहोत. त्यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. आता तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल हे आपल्याला फुल फ्लेमवर गरम करायचं आहे. आता तेल हे गरम झालेलं आहे आणि आता एक एक करून आपण यामध्ये भजी सोडणार आहोत.
सुरुवातीला आपल्याला तेल हे जास्त गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये भजी सोडायची आहेत. थंड तेलामध्ये जर तुम्ही भजी सोडले तर होईल काय, ते कुरकुरीत होणार नाही आणि अगदीच नरम असे होतील. त्यामुळे नेहमी गरम तेलामध्येच भजी ही पटपट सोडायची आहे आणि कंटिन्यू ही हलवत राहायची आहे, जेणेकरून ते करपली जाणार नाहीत. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला इथं भजी तळून घ्यायची आहे. आता इथे भजी तळेपर्यंत आपली जी कांद्याची चटणी आहे त्याची शेवटची प्रोसेस आपली राहिली आहे. तर पाहूयात. तर इथे मी कांदा हा काही मसाले टाकून मिक्स करून 5 मिनिटांसाठी ठेवला होता आणि आता त्यामध्ये शेवटी असं गरम तेल हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे, 1 ते 2 पळी, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले हे कच्चे राहणार नाही. तर आता कांद्याची चटणी तयार झालेली आहे आणि भजीसुद्धा व्यवस्थित छान असा कलर आलेला आहे आणि छान तळलेलीसुद्धा आहे. तर काही काही जण काय करतात, भजी कुरकुरीत होण्यासाठी काही काही जण त्यामध्ये तांदळाचे पीठ देखील टाकतात, पण काही गरज नाही. विदाऊट कांद्याच्या पिठाने सुद्धा भाजी ही कुरकुरी होतात. एक फक्त त्याची प्रोसेस असते ती आपल्याला फॉलो करायची आहे. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तिथे आपल्याला, की कांदा हा बारीक कट करून घ्यायचा आहे. बेसन पिठामध्ये जास्त पाणी ओतायचं नाही आहे खलवताना, अगदी जेवढं कमी पाणी ओतता येईल तेवढं कमी पाणी इथे ओतायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये बेसन पीठ हे आपल्याला कांदा टाकल्यानंतर अगदी 10 मिनटं तरी आपल्याला तो मुरण्यासाठी ठेवायचा आहे आणि कांद्याला आपोआप पाणी सुटतं. आणि सगळ्यात शेवटची प्रोसेस म्हणजे गरम तेलामध्ये आपल्याला भजी सोडायची आहेत. अगदी जास्त गरम झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये भजी सोडायची आहेत. ह्या फक्त 4-5 टिप्स आहेत, ह्या फॉलो करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीमध्ये आपली भजी तयार झालेली आहेत आणि मी सगळी भजी तेलामधून काढून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल हे आपलं नितळण्यासाठी ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपले कांदा भजी आणि सिंहगडावरील प्रसिद्ध अशी कांदा चटणी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि त्यासोबतच ऋतुजा रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. मी नेहमी तुम्हाला अवघड रेसिपीसुद्धा किती साध्या आणि सोप्या भाषेमध्ये एक्सप्लेन करता येईल असं मी या पद्धतीमध्ये सगळ्या रेसिपीज तुम्हाला शेअर करते. आणि कांदा भजीमध्ये कधीच आहे. तर या पद्धतीमध्ये आपण कांदा भजी काढून घेतलेली आहे. सोबतच कांद्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर कांदा भजी, कांदा चटणी आणि गरमागरम चहा असा तयार झालेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.